आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दयावान तालीम मंडळाचा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा. रक्तदान शिबिरासह वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना दूध वाटप. कुरुंदवाड येथील दयावान तालीम मंडळाचा पाचवा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिरासह वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना दूध वाटप असे सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कुरुंदवाड येथील दयावान सामाजिक बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या दयावान तालीम मंडळाचा पाचवा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात सुमारे शंभर रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शिबिरात महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. सिद्धेश्वर ब्लड बँकेचे डॉक्टर अभिषेक आणि त्यांच्या स्टाफचे बहुमूल्य सहकार्य या शिबिरासाठी लाभलं. मंडळाच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर परिसरात वृक्ष लागवड करून निसर्गाशी असलेले नाते दृढ करण्यात आले. याशिवाय सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांना दूध वाटपही करण्यात आलं. अशा प्रकारे विविध सामाजिक उपक्रम राबवून दयावान मंडळाच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली. यावेळी मंडळाचे गिरीश मदाळे, अनुष मदाळे, धनपाल वाले, विशाल मदाळे, नयन कामंत, कपिल मदाळे, प्रणय कांबळे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.
नमस्कार, मी गिरीधर आप्पासो मदाळे, दयावान तालीम सामाजिक सेवा संस्थेचा अध्यक्ष. ज ही ही आमचे जे कार्यक्रम जे आहेत जवळजवळ पाच वर्ष असं चालू आहेत. रक्तदान शिबिर, मॅरेथॉन असं सामाजिक कार्य, महिला गटांचे पण असे कार्यक्रम आमचे चालू असतात. आणि ह्यावेळी आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे लोकांचा, महिला वर्गांचा पण भरपूर प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. आणि आमचा आम्हाला असंच सतत सगळ्यांचा पुढाकार आणि सहकार्य मिळत राहावं एवढंच.
किती सदस्यांचं मंडळ तुमचं आहे?
ही आता जवळजवळ शंभरच आहे.
शंभरच्या आसपास तरुण वर्ग सगळा आता तुम्ही या मंडळामध्ये काम करताय.
सगळे नवीन वर्ग आहे.
विधायक विधायक कार्यक्रम करत असताना शालेय कार्यक्रम कुठले राबवले काय?
शालेय कार्यक्रम पण लावले, स्पर्धा घेणे. आमचे वार्डाचे नगरसेवक अनुप मदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रत्येक शाळेमध्ये गोरगरिबांना ड्रेस असं खाऊ हे वाट वाटप असते. वह्या पुस्तकं त्यांचं असं प्रमाणात वाटप असते. शाळेच्या विद्यार्थ्यांची स्पर्धा घेणे व त्यांना काय म्हणजे कोणत्याही गोष्टीची गरज बिरज असली तर त्यांना सत्कार व त्यांना आर्थिक मदतीने मदत होते.
अलीकडे अनेक माध्यमातून परिस्थिती बिघडलेली दिसते आपली. अशा वेळी तुम्ही महिलांच्यामध्ये निर्भयपणा यावा यासाठी कुठले कार्यक्रम राबवलेत काय?
महिलांसाठी आम्ही ज्या कुठली महिला कमकुवत असल्या तर त्यांना आम्ही त्यांना गट तयार करून त्यांना एक चांगली ताकद देतो की त्यांना काहीतरी म्हणजे असं उद्योगधंदा आणि स्वतः संरक्षण असं त्यांच्यात असं मी ताकद निर्माण करून त्यांना पुढं जाण्यास वाटण्यास आम्ही मदत करतो.
इतके तुम्ही शंभरभर सभासद या ठिकाणी तुमच्या दयावानच्या माध्यमातून काम करताय, सगळे तुम्ही निर्व्यसनी आहात?
हो, सगळी निर्व्यसनी.
जास्तीत जास्त निर्व्यसनी राहण्याचा प्रयत्न या मंडळामध्ये असावा हीच एक तुम्हाला शुभेच्छा देतोय महान कार्याच्या वतीनं. नमस्कार.
आणि आमच्या शाखा पण आता जवळजवळ एक पंधरा शाखा ओपन झालेल्या आहेत खेडेगावात. हेरवाड, असं अब्दुललाट, टाकवडे, कवटे अशा भरपूर या ठिकाणी आमच्या दयावान तालीमीची शाखा ओपन झालेल्या आहेत.
इतक्या शाखा उत्पन्न करत असताना त्याच्यामध्ये राजकारण विरहित आहे,
राजकारणात ह्यात काय विषय नाही, आम्हाला समाजकारण करण्याचा आमचा उद्देश कायम असतो. त्याच गावातील लोक येऊन आम्हाला बोलतात की आम्हाला तुमची शाखा काढायची आहे, आमच्यात तुम्हाला यायचं आहे आणि तुमच्यात आम्हाला सामील व्हायचं आहे ह्या दयावान तालीम सा संस्थेमध्ये का आमचे आमचं कार्य बघून, त्यामुळे आम्ही त्यांना मदत करून आम्ही शाखा आम्ही ओपन करत असतो.
म्हणजे जेणेकरून दयावानचं काम बघून बाकीच्या भागातल्या लोकांच्या तरुणांच्या मनामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणा निर्माण व्हायला आहे आणि त्याला चॅलेंज देण्याचं तुम्ही काम करणार आणि हे अशाच पद्धतीने वाढवत राहणार असंच म्हणावं लागेल ना?
हो होय, लोक शंभर टक्के कार्य असं करत राहणार.
दरवर्षी दरवर्षी दहा विद्यार्थी आम्ही दत्तक घेतो आणि त्यांच्या शिक्षणाचा खर्च सगळा करतो.
दरवर्षी आम्ही दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना, गरीब या विद्यार्थ्यांना संस्थेमार्फत आम्ही त्यांचे दत्तक घेतो.
नमस्कार. काय नाव आपलं?
अलका रामदास मोरे.
आज या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिलांच्या माध्यमातून तुम्ही या तुमच्या रक्तदान शिबिराच्या माध्यमाच्या ठिकाणी आलाय. आज तुम्ही सुद्धा रक्तदान करणार आहात, याच्या अगोदर कधी केले?
हो हो केले.
म्हणजे रक्त करण्याची कल्पना तुमच्याकडे आहे आणि दान करावं असं वाटतं असते. आज तुम्हाला या मंडळाच्या माध्यमातून जी मुलं काम करायला आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटते?
ही मुलं खूप होतकुरे आहेत, काम करतात व समाजसेवा करतात व प्रत्येकाच्या अडीअडचणीला पोरं तयार राहतात.
म्हणजे हा असाच या माऊलीचा आशीर्वाद
संकल्प करतात. हा चांगला वर्षानुवर्ष आता दोन चार सात वर्ष होत आले पोरं संकल्प करत आहेत.
समाजाला विकास होईल किंवा गावचा विकास होईल, तरुणांचा विकास होईल अशा माध्यमाचं काम ह्या मुलांच्या हातनं होत असतंय आणि मग त्यासाठी तुम्हा माऊलींचा त्या मुलांच्या पाठीमागे आशीर्वाद असणार आहे.
हो हो.
आज
आमचा त्यांना सदैव आशीर्वाद राहील व हातभार पण पण राहील.
आत्तापर्यंत या मुलांनी कधी तुमच्या माध्यमातून तुम्हाला त्रास दिला आहे का? एक मुलगा म्हणून कधी त्रास दिले काय लोकांनी? दिले नाहीत ना? म्हणजे मन मनमिळाऊ मुलं आहेत आणि त्यामुळं त्याने अशाच पद्धतीचं काम करावं ही एक तुमची भावना आहे. आज रक्तदान करत असताना किती महिला रक्त देणार तुम्ही?
तरी वीसभर तर देतील अशी माझी अपेक्षा आहे.
होय काय?
तर बघू.
तर काय हरकत.